माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आपल्याजवळ गाडी नाही आहे. तर आज आपल्याजवळ गाडी नाही आहे कारण आज पप्पाला मी चिखलीतून गाडी दिली होती, त्यामुळे आज आपल्याला हा रस्ता पाहत पाहता तुम्ही, हे पहा मांक, हा रस्ता एकदम खाली आहे आणि मी याच्यावर व्लॉग्स बनवत आहे. हा रस्ता तुम्हाला माहीत नसेल कदाचित, हा रस्ता आहे कवळा खांब कवळा फाटाचा रोड, कवळा सावरखेड. आणि या रोडनं आपलं गाव लागते पुढे कवळ्याहून दोन किलोमीटर अंतरावर खामखेड. तर चला, तर या व्लॉग्समध्ये पप्पा येणार आहे. तर पप्पा येऊस्तोवर तोपर्यंत आपण सडकनच चालणार आहे त्यासाठी, नाही तर मी स्टँडवरच थांबत होतो कवळ्याच्या, पण चला म्हणलं चालत चालत जाऊ. हे पहा हिरवागार गहू या साईडला पण, या साईडला पण. माझ्या पाठीवर बॅग आहे, फा जास्त लोड नाही म्हणा त्याचा, दोन तीन पुस्तकं आहे. तर आत्ता सूर्योदयाचा टाईम झालेला आहे. हे पहा सूर्य सूर्यास्त नाही, सूर्योदय नाही, सूर्यास्तचा टाईम झाला आहे, सनडाऊनचा टाईम झाला आहे. सूर्योदय चुकीने निघलं माझ्या तोंडातून. तर चला, असा हा व्लॉग्स आपण बनवत आहो. हे पहा रोड, हा पी इकडल्या साईडचा, हे पहा. तर बरेचसे दिवस झाले मला, कदा कदाचित चार एक वर्षे झाले असतील असं चालताना बॅग घेऊन. आणि हा आहे पाचवं वर्ष आहे, त्यावेळेस मी बारावीला होतो. तर बरेचसे वाहनं जात आहे रस्त्यानी, मी काय हात देत नाही कारण मला माहिती माझी गाडी येणार आहे आणि मला व्लॉग्स बनवायचा आहे, कंटेंट क्रिएशन तयार करायचं आहे, म्हणून हात नाही देत. नाही तर मी आत्ता लोक गावात गेलो असतो कवळ्यापर्यंत. आणि असाच आपला हा व्लॉग्स मी इथे थांबवतो कारण संध्याकाळ झालेली आहे आणि जास्त काही दिसणार नाही या व्लॉग्समध्ये. तर भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय बाय मित्रांनो, बाय. WhatsApp back.